नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनाद्वारा बेमुदत संप. महाराष्ट्र शासन अंतर्गत नगर परिषद नगरपंचायतीमधील राज्य संवर्ग तीन हजार अधिकारी व स्थानिक साठ हजार वर कर्मचारी यांना अद्याप राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी झालेली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद झाल्याने दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून दारव्हा नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप.
हा संप एकट्या दारव्हा नगर परिषदेतल्या कर्मचाऱ्यांचा नाही आहे, तर संपूर्ण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याण्णव नगर परिषदा नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांचा आहे. साठ हजार एकूण कर्मचारी आहे. साठ हजार कर्मचाऱ्यांच्या मागे त्यांचं कुटुंब असा एकूण दोन लाख ते तीन लाख कर्मचारी आणि त्यांचा आप्त परिवार एवढ्या सर्वांचा हा संप आहे. या संपामधली भूमिका एकच आहे की वर्षानुवर्षे जी नगर नगर परिषद कर्मचाऱ्यांवरती राज्य शासनामार्फत अमानुष अत्याचार असा करण्यात येत आहे, ज्या आमच्या गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासूनच्या मागण्या आहेत त्या अजूनही रखडलेल्या आहेत. जसं की आमचं ट्रेझरीमधून वेतन व्हावं, सहाय्यक अनुदान हे शंभर टक्के मिळावं, आमच्या रोजंदारी कर्मचाऱ्यांचं समावेशन व्हावं, आमचे जे कर्मचारी आहेत जे जुन्या पेन्शन लागू नाही आहेत असे आमचे डी सी पी एस धारक कर्मचारी आहेत, त्यांचा डी सी पी एसचा हप्ता तर कटत आहे, परंतु तो प्राण नंबर नसल्यामुळे किंवा एखादं त्यांचं असं वेगळं खातं नसल्यामुळे तो एका वेगळ्या ठिकाणी जमा होत आहे आणि शासनाचा जो हिस्सा आहे चौदा टक्के जो कपात केलेला जो हिस्सा आहे तो पण तिथे जमा व्हायला पाहिजे आणि त्या कर्मचाऱ्याला त्या त्याचा फायदा व्हायला पाहिजे. असं ते आम्हाला जुनी पेन्शन योजना आम्हाला लागू करून घ्यायची आहे शासनाकडून. तसेच आमच्या अशा विविध मागण्या आहेत, जसे की कोणाला कालबद्ध पदोन्नती लागलेली नाही आहे, दहा वर्ष वीस वर्ष तीस वर्षाची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात आलेली नाही आहे. आमच्या कर्मचाऱ्यांचं आमच्या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र शासन म्हणतात की हे राज्य शासकीय कर्मचारी नाही आहेत. आमच्या महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या कलम पंच्याहत्तरनुसार नगर परिषदेचा कर्मचारी हा राज्य शासकीय कर्मचारी म्हणून नमूद आहे, असं कायद्याद्वारे नमूद आहे. तरीसुद्धा आम्हाला वित्त विभागामार्फत, शासनाच्या वित्त विभागामार्फत असं एक सावत्र पद्धतीचं धोरण, एक दुटप्पी धोरण आमच्याबद्दल राबवण्यात येत आहे. आम्हाला सवलती राज्य शासकीय कर्मचाऱ्याच्या मिळत नाही. आम्हाला ज्या सवलती दिल्या जातात त्या वेगळ्या कर्मचाऱ्या, जसं कंत्राटी स्वरूपाचे कर्मचारी तशा रोजंदारी कर्मचाऱ्यासारखा आम्हाला सवलती देण्यात येत आहे. जर आम्ही राज्य शासकीय कर्मचारी नसेल तर मग आम्हाला बदली संदर्भात, बाकीच्या संदर्भात कसे काय लागू होतात राज्य शासकीय कर्मचाऱ्याचे नियम? बदली संदर्भात जिथं सहा सहा वर्ष झाले तिथे आम्हाला जिल्ह्याच्या बाहेर जावं लागतात. आता आमच्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या आता काल नोटिफिकेशनला बदल्या संदर्भात ते आम्ही ज्यावेळेला आंदोलन करतो आहे असं म्हटल्यानंतर शासनाला जाग आली, शासनाने तीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिली. ज्या बदल्या मागच्या आचारसंहितेमुळे लांबणीवर होत्या त्या आता ह्या ऑगस्टमध्ये पूर्णत्वास येऊन राहिले आहेत बदल्या, परंतु या बदल्याच्या संदर्भात हा तर एक मुद्दा झाला. अशा आमच्या विविध प्रश्न आहेत. आमचा धारणाधिकार अजूनही लागू होत नाही आम्हाला. जर एखादा कर्मचारी एका पदावरून दुसऱ्या पदावर गेला त्याचा धारणाधिकार संपुष्टात येत आहे. आम्हाला हे राज्य शासन राज्य शासकीय कर्मचारी आहे असं समजूनच घेत नाही. त्यामुळे आज आम्ही नगर परिषद दारव्हाच्या वतीने एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून ते बेमुदत संप, हा संप जोपर्यंत राज्य शासन जोपर्यंत राज्य शासन आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करत नाही, आम्ही अशाच पर तऱ्हेनं आज शंभर टक्के कर्मचारी आम्ही आंदोलनात सहभागी आहे. आम्ही तीन दिवस हा संप असाच चालू ठेवणार आहे आणि तीन दिवसानंतर परत आम्ही तीव्र गतीनं याला, जसं आमचे अत्यावश्यक सेवेतील जे कर्मचारी पाणी पुरवठा सोडणार आहे, तीन दिवसानंतर एक तारखे एक सप्टेंबरपासून ते सुद्धा आम्हाला सहभागी होतील. आणि हा संप जे आहे, जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत, अत्यावश्यक ज्या सेवा आहेत त्यासुद्धा आम्ही नगर परिषदेमार्फत बंद करणार आहे. एकच मिशन, एकच मिशन, सेवार्थसह जुनी पेन्शन, एकच मिशन, सेवार्थसह जुनी पेन्शन.